To my blog. आणि येस, आज आहे मेहंदीचा प्रोग्राम. तर आम्ही सगळे आता मेहंदी काढणार आहे. मी बांगड्या काढून ठेवल्या कारण की मग लग्नाच्या वेळी भरायला, आणि आता मेहंदी काढायची म्हणून काढून ठेवले. सो आता येईल तीन वाजता मेहंदीवाला. आम्ही जेवण तर झालेलो आहे, सगळे आता तयारी करतील आणि मग मेहंदी काढायला बसतील. सो तुम्हाला मी नवरा नवरीचा फोटो दाखवते. मग नवरा नवरीचा फोटो कुठे? हे बघा, हे काय केलंय तू? ते टॅवेल नको वापरू, ठेव.
आणि कोणाचं तरी आहे.
हा, मग कोणाचा तर वापरायचं नाही. काय केलंय हे?
काय कुठे?
कुठे म्हणजे तू सांग मला काय केलं ते.
टीप लावली.
का लावली? काय आता का धुतली लिपस्टिक?
अरे काजू आणि मेहंदीवाला येणार नाही.
मेहंदीवाला येणार आहे, मग तू कशाला लिपस्टिक विपस्टिक लावते? तू लहान आहे.
अरे नग्ने ना.
टाका डेकोरेट. हां, अजून थोडी वेगळी असतील तर द्या मग. बस झाली.
त्यांना पाय बी ती शेवटची ती अशी गोल लावूया का व्हाईट वाली ती?
व्हाईटवाली, हां चालेल, व्हाईटवाली.
कोण ठेवायचे मध्ये मध्ये फुलांच्या मध्ये
कोण
हे काय त्याच्यात कोण ठेवणार?
कोण?
अरे फुल तयारी चालली आहे रे.
कोण?
म्हणून तर फुलं बिलं दुपारीच हे केली.
मेहंदी विचार करणार.
सीमा उठली ना?
उठली आहे, सांगितलं.
मग
ती काढून आली मेहंदी. चाय
भाऊजींनी दिला काढून.
हे वेफर पण दे.
काय
आहेत ना? वेफर आहेत. डिझाईन वगैरे काय?
काही करते?
टिकली दे ना माझी टिकली पडली.
हं. मेहंदी काढा तुम्ही, आम्ही बघतो.
मागे लावूया गाणी.
मेहंदीचं गाणं
हम्म.
दोन्ही हातावर काढ.
तुझ्या
हम्म, छान आहे.
विनिता बसली आहे.
मागे काढते थोडी मागे
तू नाही काढत हा? मागे आता काढणार सुकल्यावर.
सुकल्यावर परत
लगेच काढतात ना.
दाखवा मला. वा,
झाला नाही या बसा इकडे या.
चांगले. मम्मी दाखवा. मम्मी पण इथं उभं राहा. हां,
कशी काय?
बघा इथे
अरे धू नुसती चपल्याशिवाय नाचताच ना म्हणून ते हे सुकलं का मागे काढ.
मैत्रिणी. हां, छान काढली. वा, असं करा ना सरळ.
ऐकले.
वा.
हा रेडी. हे तुम्ही मेहंदी कुठे काढला तिघींनी?
ह्या हातावर काढली. हे मेहंदी ठेवतील ना, हे मेहंदी ठेवतील ना, ठेवतील ना मेहंदी ही चंगू मंगू मेहंदी ठेवली म्हणजे ब दाखवा आईला दाखवा. वाव छान काढले ग. ए छान काढले ना? हं? ती विचार अण्णा घरी आली आहे जेवून आणि अशी मेहंदी काढून घेतली. जे आपले लोकल मेहंदीवाले असतात ते आले होते, पण मी त्यांची मेहंदी तीच रिपीट होत होती आणि मेन म्हणजे ती सिम्पल वाटत होती म्हणून मी म्हटलं अशी मेहंदी काढून घेऊया बॅक साईडला आणि फ्रंट साईडला असे मी लोटस काढून घेतलेले आहेत. तर खूप अशी सिम्पल आणि छान वाटते मेहंदी. तर thank you ती स्नेहल त्यांच्या जावेने काढलेली होती, छोटी जाव आलेली, तर तिने कोर्स केलेला, तर तिच्याकडनं मी काढून घेतली. खूपच छान काढले त्यांनी. आणि येस आता आता काय नाही, घरी आलेलो आहे मस्त. हां हां करा वरती.
मस्ती करा.
हां.
कर.
या.